या 6 ठिकाणी अजूनही वास्तव्य करतात भगवान Bholenath. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का जिथे Mahadev अजूनही वास्तव्य करतात अशी भारतातली 6 ठिकाणं? धार्मिक मान्यतेनुसार श्रावण महिना हा Shiva शी संबंधित तीर्थक्षेत्रांना भेट देण्यासाठी सर्वोत्तम काळ मानला जातो. आज आपण अशी 6 ठिकाणं बघणार आहोत जिथे Shiva नेहमी राहतात असं मानलं जातं. शिवभक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा महिना म्हणजे श्रावण. हा महिना भगवान Shiva ना समर्पित असतो. देशभरात भगवान Shiva यांची अनेक प्राचीन जगप्रसिद्ध मंदिरं आहेत. वर्षभर या मंदिरामध्ये मोठ्या संख्येने भाविक येत असतात. त्यापैकी भोलेनाथाची अशी काही पवित्र ज्योतिर्लिंगे आहेत. Shiva शी संबंधित प्रत्येक तीर्थस्थळावर वेगवेगळ्या श्रद्धा आहेत. भोलेबाबांचे भक्त या सर्व ठिकाणांना भेट देण्याची इच्छा करतात. Shiva शी संबंधित तीर्थक्षेत्रांना भेट देण्यासाठी श्रावण महिना हा सर्वोत्तम काळ मानला जातो. काशी वाराणसी. उत्तर प्रदेशातील वाराणसी हे Shiva चे आवडतं शहर मानलं जातं. असं मानलं जातं की काशी Shiva च्या त्रिशूळावर विराजमान आहे आणि जिथे मृत्युमुखी पडणाऱ्यांना मोक्ष मिळतो. वाराणसी ह्या ठिकाणी श्रावण महिन्यात काशीला जाण्याचं एक वेगळं महत्त्व आहे. हे ठिकाण अन्नासाठी देखील प्रसिद्ध आहे. जर तुम्ही कधी वाराणसीला गेलात तर नाश्ता, चाट, तिकडच्या अन्नाचा स्वाद घ्यायला विसरू नका. Kailash, तिबेट. Kailash पर्वत हे भगवान शंकराचं घर मानलं जातं. Mahadev येथे ध्यानाला बसतात. तिथे जाणारे बरेच लोक असा दावा करतात की त्या भागाची ऊर्जा खूप वेगळी आहे. जर तुम्हाला तिथे जायचं असेल तर Kailash मानस सरोवराला भेट देऊ शकता. ही यात्रा भारत सरकारच्या परराष्ट्र मंत्रालयाने आयोजित केली आहे. अमरनाथ गुहा, काश्मीर. दरवर्षी अमरनाथ गुहेतील बर्फापासून एक भव्य शिवलिंग आपोआप तयार होत असतं. इथे भगवान Shiva उपस्थित असल्याचं मानलं जातं. इथे जाण्यासाठी दरवर्षी एक यात्रा देखील आयोजित केली जाते. त्याची नोंदणी आधी करावी लागते. पशुपतीनाथ, नेपाळ. पशुपतीनाथ हे Shiva चं घर देखील मानलं जातं. येथील शिवलिंग सर्व शिवलिंगांमध्ये सर्वात प्रमुख आहे. पशुपतीनाथ येथे अंतिम संस्कार केल्याने मोक्ष मिळतो किंवा पुढचा जन्म चांगला मिळतो असं म्हटलं जातं. बाबा तारकनाथ मंदिर, पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालमधील तारकेश्वर येथे Shiva चं मंदिर आहे. असं मानलं जातं की Shiva येथे बाबा तारकनाथाच्या रूपात राहतात. श्रावण महिन्यात दूरदूरचे लोक येथे पाणी अर्पण करण्यासाठी येत असतात. चिदंबरम, तामिळनाडू. तामिळनाडूचे चिदंबरम मंदिर खूप खास आहे. येथे Shiva बसत नाहीत तर नटराजाच्या रूपात नाचत असतात. हे पंचभूत ठिकाणांपैकी एक आहे. 5 मंदिरे वेगवेगळ्या घटकांचे प्रतीक मानले जातात, ज्यापैकी चिदंबरम मंदिर आकाशाचं प्रतीक मानलं जातं. या 6 ठिकाणी अजूनही वास्तव्य करतात भगवान Bholenath. आजचा व्हिडिओ केवळ माहिती म्हणून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून माझा स्वतःचा कोणताही दावा नाही आहे.